सध्या सोशल मीडियावर एका महिलेचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये एक महिला लोकल ट्रेनमधून प्रवास करत आहे. तिच्या हातात एक दगड आहे. महिला ट्रेनच्या दरवाजात उभी असून ती हा दगड कुणाला तरी फेकण्याच्या तयारीत असते. तेवढ्यात विरुद्ध ट्रॅकवर एक लोकल ट्रेन येते, ज्यानंतर ती महिला मोटरमॅनवर निशाणा साधत ट्रेनच्या विंडशील्डवर दगड फेकते. ती तिथंच थांबत नाही, तर ट्रेन जात असताना ती मोटरमॅनकडे हात दाखवत काहीतरी बोलत असते. तिच्या चेहऱ्यावर राग असतो, पण हा राग कुणासाठी आणि कशासाठी आहे ते समजत नाही. महिलेनं ही कृती का केली याचं मूळ कारण कुणालाही ठाऊक नाही. महिलेचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मात्र आता वाऱ्यासारखा व्हायरल होतोय. काही युजर्स महिलेच्या या कृतीवर संताप व्यक्त करत आहेत, तर काही लोक महिला मानसिकदृष्ट्या अडचणीत असल्याचं मानत आहेत. हा viral Video @गृहकलेश नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओला आतापर्यंत लाखो व्ह्यूज मिळालं असून हजारो युजर्सनं व्हिडिओवर कमेंट करत यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एका युजरनं लिहिलंय, ड्रायव्हरनं ती येईपर्यंत तिची वाट पाहिली नसेल म्हणून ती रागावली आहे. तर दुसऱ्या युजरनं लिहिलंय, ती माझी रुग्ण आहे, ती हॉस्पिटलमधून पळून गेली आहे, कृपया तिला परत घेऊन या. आणखी एका युजरनं लिहिलंय, ट्रेनकडून बदला घेत आहे का? ट्रेनचंही अनेक व्हिडिओ शेअर केले जातात आणि आताही अशीच एक ट्रेन घटना समोर आली आहे, ज्यात एक महिला ट्रेनमध्ये उभी राहून बाजूनं जाणाऱ्या दुसऱ्या ट्रेनवर दगड फेकताना दिसून आली. मुख्य म्हणजे हे दगड तिनं ट्रेनच्या मोटरमॅनवर फेकून मारला, जो थेट काचेवर जाऊन आदळला.